डीवायएसपी चौकात भीषण अपघात! कंटेनरने उडवल्या 12 गाड्या, अहिल्यानगरात थरार. शहरातील संभाजीनगर रोड डीवायएसपी चौकात भीषण अपघाताची घटना घडली. पुण्याकडे जाणाऱ्या एका कंटेनरने क्रमांक HR 55 AL 8704 अचानक नियंत्रण सुटल्याने अनेक गाड्यांना जोरदार धडक दिली. या घटनेत तब्बल 10 ते 12 चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघात घडताच कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटना घडताच परिसरात एकच गोंधळ उडाला. पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर झालेल्या या अपघातामुळे शहरातील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. सध्या पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.